मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडेंनी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली. वर्सोवा विधानसभेतून ते निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. सोशल मीडियावर पोस्ट करत स्वतः त्यांनी या संदर्भातली माहिती दिली. वर्सोवाच्या झुलेलाल मंदिरामध्ये दर्शन घेत त्यांनी प्रचाराला सुरुवातही केलेली आहे. वर्सोवा मतदारसंघामध्ये सध्या भाजपच्या भारती लव्हेकर या विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे लव्हेकर विरुद्ध पांडे अशी लढत होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
शहरामध्ये निवड निवडणुका लढण्यासाठी मी माझी प्रक्रिया जाहीर केली होती आणि माझी इच्छा जाहीर केली होती. कारण काय, मी तिथे अडीच वर्ष जेव्हा दंगल उडाली होती ब्याण्णव त्र्याण्णव, तेव्हा मी डी सी पी होतो. तो साहजिक तिकडचे लोक मला ओळखतात. मला वर्सोवाचे बरेचसे नागरिक आले जे जवळपास राहतात, त्यांनी म्हटलं की साहेब आपण इकडचेच आहात आणि काही फरक पडत नाही, आपण जर इथून उभा राहिलात आणि त्यांची वेग विविध प्रकारची अडचणी त्यांनी माझ्यासमोर सांगितली, तर मला वाटलं की माझ्यासाठी चुनाव प्रचार करण्यासाठी हे सगळं सोयीस्कर होईल, कारण काय माझ्या घरी इथे, माझ्या ऑफिसही इथे, तर म्हणून मी याची निवड केलेली आहे वर्सोवाची.